कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
कावळे धनगरवाडीत बिबट्याचा धुमाकूळ, दोन गायी फस्त केल्याने शेतकरी हवालदिल. महाड तालुक्यातील कावळे कुंभार्डे धनगरवाडी येथील शेतकऱ्यांच्या दोन पाळीव गायींवर बिबट्या वाघाने हल्ला करून मृत्युमुखी पाडल्याने शेतकरी हवालदिल झाला असून वन विभागाकडे नुकसान भरपाईची मागणी केली आहे. महाड तालुक्यातील विन्हेरे विभागातील कावळे कुंभार्डे धनगरवाडीतील धोंडू कुटेकर या शेतकऱ्याच्या पाळीव दोन गायींवर सलग दोन दिवस हल्ला केल्याने त्या मृत्युमुखी पडल्या आहेत. यातील एक गाय बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेली जवळील रानामध्ये सापडली, तर दुसऱ्या गायीचा अद्याप पत्ता लागत नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. कुंभार्डे धनगरवाडी येथील धोंडू कुटेकर या शेतकऱ्याच्या दोन गायी बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडल्यानंतर त्याने मदतीसाठी महाड वन विभागाचे वनक्षेत्रपाल आशिष पाटील यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला असून बिबट्या वाघाचा बंदोबस्त करण्याची मागणी केली असून बिबट्या वाघ आज देखील मुक्तपणे संचार करीत असल्याने या परिसरातील ग्रामस्थ भयभीत झाले असून या ठिकाणी पिंजरा लावण्याची मागणी धोंडू कुटेकर यांच्यासह अन्य ग्रामस्थांनी देखील केली आहे. याबाबत वनक्षेत्रपाल आशिष पाटील यांना विचारले असता बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या गायीचा पंचनामा केला असून याबाबतचा मदतीसाठीचा प्रस्ताव रोहा येथील उपवनसंरक्षक कार्यालयाकडे पाठवण्यात येणार असल्याचे सांगितले. तसेच या परिसरात फिरणाऱ्या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी उपाययोजना करण्यात येणार असल्याचे सांगितले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.